ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan पश्चिमेतील वासुदेव बळवंत फडके मैदान या खेळाच्या मैदानात कोणतंही लग्न, जत्रा यांना परवानगी देऊ नये अशी मागणी माजी नगरसेवक शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी पत्राद्वारे केडीएमसी आयुक्तांकडे केली होती. मात्र या मागणीनंतर देखील केडीएमसी प्रशासनाने फडके मैदान लग्नकार्यासाठी दिल्यानं ही लग्नकार्य झाल्यानंतर मात्र मैदानात कचऱ्याचं साम्राज्य पसरल्यानं मैदानात येणाऱ्या खेळाडूंनी आणि फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती उगले यांनी दिली आहे. कल्याण डोंबिवली मनपाच्या फडके मैदानात लग्न, इतर समारंभ साजरे करणारे लोक संपूर्ण मैदान घाण करून ठेवतात. या ठिकाणी बगीचा देखील असून या अनुषंगाने सकाळ संध्याकाळ क्रीडाप्रेमी नागरिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले मैदानात खेळाचा आनंद घेत असतात. परंतु त्या ठिकाणी लग्न, जत्रा, इतर कार्यक्रम करणारे लोक संपूर्ण मैदान घाण करून ठेवतात. आजूबाजूच्या नागरिकांना त्याचा मोठा त्रास होतो. या सर्व गोष्टींचा विचार करत हे मैदान कोणालाही भाड्यानं देऊ नये अशा आशयाचे पत्र शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी कल्याण डोंबिवली मनपा आयुक्त यांना दिलं होतं. असे असताना देखील रविवारी हे मैदान लग्नकार्यासाठी देण्यात आलं. हा समारंभ झाल्यानंतर रात्रीच इथे साफसफाई होणं अपेक्षित होतं. मात्र या ठिकाणी उरलेले अन्न, जेवणाचा इतर कचरा हा तिथेच पडून राहिल्यानं आज सकाळी याची दुर्गंधी पसरली होती. यामुळे सकाळी खेळण्यासाठी येणारे खेळाडू आणि फेरफटका मारण्यासाठी येणारे नागरिक यांना या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागला. केडीएमसी प्रशासनाला वारंवार सांगून देखील अंमलबजावणी होत नसेल तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना तक्रार करायची का असा सवाल उगले यांनी केलाय.
फडके मैदान हे खेळाचे मैदान असून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे लग्न व इतर समारंभाला देऊ नये असे वारंवार मागील वर्षापासून मी तक्रार करत आहे. परंतु जर का काल आपण त्या लग्नामध्ये पाहिलं तर संपूर्ण अन्न आणि संपूर्ण त्या अन्नाची दुर्गंधी आणि त्या काळ्या पिशव्या त्या मैदानात होत्या. त्यामुळे जे क्रीडाप्रेमी नागरिक आहे किंवा क्रीडाप्रेमी जे मुलं आहेत रोज त्या ठिकाणी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते. सकाळी मी स्वतः पाहिलं, परंतु एवढा दुर्गंध होता की मैदानामध्ये फिरणारे लोक नाक मुठीत धरून चालत होते. प्रशासनाला वारंवार जर का तक्रार करून काम होत नसेल तर तक्रार नक्की करायची कोणाला? मुख्यमंत्र्याला तक्रार करायची किंवा उपमुख्यमंत्र्याला? हेही कल्याणकरांना पडलेला एक प्रश्न आहे. अशा प्रकारे सूचना वजा विनंती मी माननीय आयुक्तांना लेखी पत्राद्वारे आणि स्वतः जाऊन पण सांगितलेली, परंतु आज तागायत यावर काही कारवाई झालेली नाही.
यापुढे काय मागणी राहील तुमची?
यापुढे माझी आता स्वतःची अशी मागणी आहे की हे खेळाचे मैदान आहे, ते खेळासाठी रिझर्व राहू द्या, कुठल्याही प्रकारे समारंभांना देऊ नका किंवा लग्नांना देऊ नका, जेणेकरून जे क्रीडाप्रेमी नागरिक आहेत त्यांना अडथळा निर्माण होणार नाही किंवा रोज ज्या ॲक्टिव्हिटीज कराव्या लागतात त्यात बाधा होणार नाही. अशा प्रकारे प्रशासनाने योग्य ते निर्णय घ्यावा अशी माझी स्वतःची विनंती आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.